इचलकरंजीत मोरया ग्रुपकडून ॲटिकोप्पाका बोम्मालूचा देखावा. इचलकरंजीचा राजमणी म्हणून ओळखला जाणारा लिंबू चौक परिसरातील कोकरेमळा येथील मोरया ग्रुप यंदा प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात आगळावेगळा सांस्कृतिक देखावा घेऊन आलेला आहे. आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध कलाकृती ॲटिकोप्पाका बोम्मालू, एटिकोप्पाका बोम्मालू या ग्रुपने सादर केली. सुमारे 400 वर्षांची परंपरा असलेली ही कला आकर्षक, रंगीत व इको फ्रेंडली लाकडी खेळणी तयार करण्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. विषममुक्त नैसर्गिक रंग वापरून तयार होणारी ॲटिकोप्पाका लाकडी खेळणी ही भारताच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक आहेत. एटिकोप्पाका गाव या कलेसाठी सुप्रसिद्ध असून 2017 मध्ये या कलाकृतीला भौगोलिक मानांकन GI tag प्राप्त झाले आहे. या कलेतून आंध्र प्रदेशातील लोकजीवन, संस्कृती व परंपरेचा अभिमान जपला जातो. मोरया ग्रुपने या देखाव्यातून भारतीय संस्कृती आणि परंपरेचा गौरव अधोरेखित केला आहे. भारतीय कला व परंपरा देशाबरोबरच जगभर झळकावी, हाच या उपक्रमामागचा उद्देश आहे, असे ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. शिरोप लिंबू चौक परिसरातील कोकरेमळा येथे उभारण्यात आलेला हा देखावा व गणेश मूर्ती नागरिकांनी नक्की पाहावा, असे आवाहनही करण्यात आले आहे. मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात उपस्थित राहून नागरिकांना मार्गदर्शन करत आहेत. श्रोत इचलकरंजीकरांसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला असून मोरया ग्रुपने आपल्या शहरातून भारतीय संस्कृतीचा संदेश देशभर पोचवला आहे.
इचलकरंजीचा राजमणी अशी ओळख असलेला मोरया ग्रुप सादर करत आहे आंध्र प्रदेशचा फेमस प्रसिद्ध कलाकृती म्हणजेच बोम्मलू ही एट्टिकोपा बोम्मलू ही मूर्ती. ही संस्कृती 400 वर्षापूर्वीची आहे. आधुनिक आणि मॉडर्न काळामध्ये सगळं देश परदेशात आपली भारताची संस्कृती प्रसिद्ध होत चालली आहे, पण भारतात लोकांनाच आपली संस्कृतीचा विसर पडत चालला आहे. म्हणूनच 2025च्या प्रजासत्ताकच्या मिरवणुकीमध्ये आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या संस्कृतीचा गौरव केला व आपले स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam यांनाही ज्यांना संस्कृतीची भुरळ पडली होती, तेच म्हणजे एटिकोपा बोम्मालू ही मूर्ती प्रस्तुत करत आहे मोरया ग्रुप. ही पूर्ण मूर्ती इको फ्रेंडली आहे, म्हणजे याची पूर्ण नैसर्गिक रचना करून वापरली जाते, म्हणून ही निसर्गाशी एकरूप आहे आणि आधुनिक संस्कृतीसाठी जगासमोर, प्रत्येकासमोर भारताची संस्कृती प्रसिद्ध करण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.